गोंदिया शहरातील उच्च शिक्षित 16 तरुणांनी एकत्र येत स्टुडंट शील्ड ही कंपनी तयार करून शाळेत तसेच महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या शैक्षणिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि डिजिटल सुरक्षितता प्रदान करण्याची जबाबदारी हाती घेतली आहे. कालच गोंदिया शहरातील the grand Sita hotel या ठिकाणी स्टुडंट शील्ड या ब्रँडचा शुभारंभ गुगल गर्ल या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नागपूर येथील गोरी कोडे यांच्या आई, mid brain activation expert and education mentor Vaishali Kode यांच्या हस्ते गोंदियात करण्यात आला. स्टुडंट शील्ड भारतातील पहिली स्कूल रेटिंग कंपनी म्हणून समोर आली आहे, जी शाळांना त्यांच्या वार्षिक एकूण कामगिरीच्या आधारे रेटिंग प्रदान करेल. या उपक्रमाचा उद्देश शिक्षणाच्या गुणवत्तेमध्ये पारदर्शकता आणणं आणि संस्थांच्या शैक्षणिक, सहशालेय तसेच प्रशासकीय कार्यांचं निष्पक्ष मूल्यमापन करणं आहे. कंपनीद्वारे जारी केलेल्या रेटिंग अहवालामुळे पालक आणि विद्यार्थ्यांना शाळा निवडीमध्ये महत्त्वपूर्ण मार्गदर्शन मिळेल. स्टुडंट शील्ड म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि डिजिटल सुरक्षितता प्रदान करणारी एक संरक्षणात्मक योजना किंवा प्रणाली आहे. गोंदिया शहरात शिक्षण घेतलेल्या 16 तरुणांनी एकत्र येत ही योजना आखली आणि स्वतःच्या शहरातून या योजनेचा शुभारंभ केला. या कार्यक्रमात गोंदिया जिल्ह्यासह नागपूर विभागात शाळा चालवणाऱ्या शिक्षण संस्था चालकांनी तसेच शाळेतील मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी स्टुडंट शील्ड या कार्यक्रमात हजेरी लावत याविषयी माहिती जाणून घेत लवकरच आपल्या शाळेत देखील स्टुडंट शील्डने तयार केलेला उपक्रम आपल्या शाळेत देखील राबवण्याचा संकल्प घेतला. विद्यार्थ्यांची सुरक्षा, आरोग्य आणि डिजिटल संरक्षण मजबूत करण्यासाठी स्टुडंट शील्ड हा महत्त्वाकांक्षी उपक्रम या तरुणांनी सुरू केला. शाळांमधील सुरक्षित वातावरण, मानसिक आरोग्य मार्गदर्शन आणि सायबर सेफ्टी यांसारख्या 5 महत्त्वाच्या क्षेत्रांवर या योजनेचा भर असल्याची माहिती या तरुणांनी दिली आहे. तर येत्या काळात गोंदियातील तरुणांनी सुरू केलेला स्टुडंट शील्ड उपक्रम गोंदियासह राज्यातील प्रत्येक शाळा महाविद्यालयात पोहोचेल आणि तुमच्या मुलांच्या शैक्षणिक, शारीरिक, आर्थिक, मानसिक आणि डिजिटल सुरक्षितता प्रदान करण्याची हमी देईल. त्यामुळे येत्या काळात आपल्या पाल्यांचं ॲडमिशन ज्या शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही करत आहात त्या ठिकाणी स्टुडंट शील्ड आहे का हे नक्की पहा आणि आपल्या पाल्यांची योग्य ती काळजी घ्या. गोंदियाहून प्रतिनिधी अमरदीप बडगे.
काय सांगाल, गोंदियामध्ये एक या ठिकाणी जो इव्हेंट ठेवण्यात आला होता, आपण या ठिकाणी आले, काय वाटलं आपल्याला एकंदरीत या इव्हेंटबद्दल?
सर, इव्हेंट तर खूप सुंदर आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, स्टुडंट शील्ड जे आहे, आजकाल आपल्या मुलाचं भवितव्य चांगलं करण्यासाठी प्रत्येकच पालक इच्छुक असतात. मी पण ॲज अ पॅरेंट्स मी बोलते की मला मला पण वाटतं की माझ्या मुलाला प्रोटेक्शन मिळालं पाहिजे, सपोर्ट मिळालं पाहिजे सगळं. तर हे स्टुडंट शील्ड जे आहे हे प्रत्येक पॅरेंट्सला आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना लाभदायक आहे आणि मला आजचा प्रोग्राम खूप चांगला आवडला.
का बरं असं वाटलं की आपण या लोकांशी जोडायला पाहिजे म्हणून? तुम्ही स्वतःच एक फर्म चालवता, तुम्हाला काय वाटलं की या लोकांसोबत जोडायला पाहिजे आपल्याला?
सर, हा फॉर्म मी स्टुडंट शील्डशी यासाठी जोडलेली आहे कारण की मी एक मोटिवेशनल स्पीकर आहे आणि एज्युकेशनशीच रिलेटेड माझं आहे. हे एज्युकेशनशी असल्यामुळे विद्यार्थी पालक म्हटलं की डेफिनेटली मी त्यांना कोणत्याही पद्धतीने म्हणजे अभ्यास कसा लक्षात ठेवायचा मी मदत करतेच आणि त्याचसोबत जर पालकांना जर मिळालं प्रोटेक्शन विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांसोबत पालकांना, तर वेल अँड गुड आहे. एक कॉम्बिनेशन खूप चांगलं बनतं, म्हणून मी याच्यामध्ये इंटरेस्ट घेतलेला आहे.
संपूर्ण राज्यामध्ये तुमची गुगल गर्ल मदर म्हणून तुमची एक ओळख आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सर, गुगल गर्ल मदर म्हणून माझी यासाठी ओळख आहे कारण की अख्खं भारतीय संविधान तिने लर्न केलं आणि 395 आर्टिकल वयाच्या 10व्या वर्षी तिने म्हणून दाखवलेलं आहे प्रत्येक. आणि मी मीडियाला खूप thank you म्हणते, कारण की मीडियाने माझ्या मुलीला उचललेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांचं पण खूप thanks म्हणते. आणि विशेष म्हणजे तिने एका मिनिटामध्ये 50 वर्ड लक्षात ठेवून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये पण नाव आणलेलं आहे. तर आज मला तिची आई म्हणून जे ओळखण्यात येतं त्याचा मला सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि हा एज्युकेशनचे क्षेत्र आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी सपोर्टिव्ह राहायला पाहिजे या गोष्टीला.
मॅडम, हा जो प्रोग्राम इथं चालू केलेला आहे गोंदियामधून, छोटासा शहर आहे, त्या शहरामधून चालू केलेला आहे, काय वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पसरेल?
हा महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पसरायला पाहिजे. इव्हन मी तर म्हणते इंडिया लेवलला व्हायला पाहिजे, कारण की काय आहे, आजकाल मुलं जेव्हा खेळतात ना, मी बरेचसे मुलं बघितले, घरी बरेचसे मुलं मोबाईल वगैरे बघतात, मग काय करतात, खेळायला कुठे मिळणार आहे, घरी तर जास्त मोबाईलच पाहतात. मग शाळेत जेवढं काही खेळायला मिळतं त्यातही त्यांचं थोडंसं कॉन्सन्ट्रेशन बिघडलेलं राहतं, त्याच्यामुळे काय पडले गिडले, लागलं गिगलं, तर अशा वेळेस कसं मी बघितलं की पालक खूप वरीड होतात. माझ्याही मुली लागले तर मी वरीड होणारच आहे. तर ही स्टुडंट शील्ड जर घेतली त्यांनी आणि यांचा जर सपोर्ट मिळाला तर ते कसं राहते, फ्री राहतील. कारण की आजकाल पालकवर्ग खूप बिझी असतात, जॉब करतात, मुलांना वेळ देऊ शकत नाही, बरंचसं काही असतात. तर त्याच्यामुळे मला तर वाटतं घ्यायला पाहिजे.
Thank you.
Thank you madam.
देखिए, गोंदिया में नहीं, मुझे तो ये इवेंट हिंदुस्तान के हर कोने में करना है। हिंदुस्तान की हर स्कूल को मुझे इवेंट से, ये प्रोग्राम से वाकिफ़ करवाना है। और बात करूँ कि ये आइडिया कहाँ से आया, तो आइडिया शुरुआत से ऐसा था कि कुछ यूनिक करना है। एजुकेशन के लाइन में मेरा बैकग्राउंड है, मेरे फ्रेंड को फाउंडर के, उनके पापा एजुकेशन में, मेरी मम्मी एजुकेशन में, कुछ एजुकेशन से रिलेटेड करना था। जब प्लान डेवलप किए तो धीरे धीरे डेवलप करके ये स्टूडेंट शील्ड का जो प्रोडक्ट है ये आपके सामने है।
तो यहाँ पे आज जितनी भी स्कूल मौजूद थी, हम सारे स्कूल से इंडिविजुअली टाई अप करेंगे, उनके जो स्टूडेंट्स हैं उनको एनरोल करेंगे और इसी के साथ हमारी जो जर्नी है वो आगे बढ़ेगी।
देखिए, मार्केटिंग, ये जो इवेंट था ये बहुत बड़ा पार्ट था इस कंपनी की मार्केटिंग का। ऐसे इवेंट फ्यूचर में भी प्लान्ड है। उसके बाद डिजिटल सोशल मीडिया पे ऑलरेडी हमारा काम चालू है। अपनी बस डिजिटल प्रेजेंस को और बढ़ाने का काम कर।
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.